महासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित आहेत. महासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित आहेत.
प्रचारादरम्यान मुख्यमंत्र्यांचा ज्या पद्धतीचा प्रचार सुरू आहे, ते म्हणतात की आम्ही सगळ्यांनाच पाणी पाजू. मला काय वाटतंय?
पण पाणी सगळ्यांना पाजता पाजता बोलणं ठीक आहे, स्वतःलाच पाणी खूप प्यायला लागतंय बघा.
सर, एकूण ज्या पद्धतीचा प्रचार सुरू आहे बिनविरोध संदर्भात, आज या ठिकाणी युतीला कोर्टामध्ये जावं लागतं कारण मनसेनं देखील याचिका या संदर्भात दाखल केली. सर, काय सांगाल?
यामधील कायद्यातील तरतूद वेगळी आहे, तरतूद आहे, परंतु ज्या पद्धतीने एकंदरीत बिनविरोध बिनविरोध निवडणुकांचे निकाल जाहीर करण्यात आले, उमेदवार जाहीर करण्यात आले, ते चुकीचं आहे, कम्प्लीट चुकीचं आहे. म्हणजे आणि बिनविरोध ही पद्धती या करण्यामागे शेवटी उमेदवारी मागे घेणं ही जी एक प्रक्रिया असते ही स्वेच्छेने असते किंवा पक्षाने दिलेल्या निर्देशानुसार, अपक्ष असेल तर स्वेच्छेने करत असतात. परंतु ज्या पद्धतीने हे सगळं बिनविरोधाचं राजकारण झालं, दबाव, बळजबरी, धाक धपटशा आणि त्या ह्याच्यामधलं भीतीचं वातावरण आज तुम्ही प्रत्येक उमेदवारांना पाहिलंय की उद्या माझ्या कुटुंबाचं काय होईल, माझ्या घरी काय झालेलं असेल, माझ्या सगळ्या ज्या चिंता आहेत त्या ह्याने त्रासून कुठेतरी म्हणजे असं राजकारण कधीच या Maharashtra ने पाहिलं नव्हतं, मुंबईने पाहिलं नव्हतं. मुंबई एम एम आर जो आपण म्हणतो त्या ह्याने पाहिलेलं नव्हतं. ते विचित्र असं प्रकार.
सर, पण एकीकडे लोकसभेला ईव्हीएमचा मुद्दा, विधानसभेला मतदार याद्यांचा मुद्दा आणि आता महापालिका निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने बिनविरोध पायंडा पडतोय हा असं वाटतंय का तुम्हाला चुकीच्या पद्धतीने?
पाळणा म्हणण्यापेक्षा आता शेवटी लोकशाहीमध्ये मतदार हा सर्वश्रेष्ठ असतो. मतदार नागरिक हे स्वतः पाहतायत सगळ्या की त्यांच्या देखत ज्या ठिकाणी त्यांच्या मताधिक मताधिकाराने त्यांचा प्रतिनिधी निवडला जातो त्या ठिकाणी ती प्रक्रियाच होत नाही आहे आणि मतदार हा मतदानापासून वंचित राहतो. मतदाराला अधिकार नाही आहे त्याचा प्रतिनिधी निवडायचा आणि तिथे बिनविरोध असा कोणतरी उमेदवार हा नगरसेवक म्हणून तिथे येतो, तर ही लोकशाहीची पायमल्ली आहे.
हा
लोकशाहीची सगळी तत्व तुडवली जातात.
सर, केंद्रीय मंत्री सी आर पाटील म्हणतात की शिवाजी महाराज हे पाटीदार समाजचे होते.
छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी आपण सगळे दैवत म्हणून मानतो आणि अशा प्रकारचं वक्तव्य कुठेतरी एखाद्या जाती समूहावर घेऊन जाणं हे कितपत योग्य आहे तेच त्यांच्या झाल त्यांच्यावर झालेल्या संस्काराचं हे प्रतीक आहे मी म्हणेन. अशा प्रकारचे वक्तव्य कोण करत असेल जर सुज्ञान माणूस असेल तर तो करणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून आज जे आपण सगळं बघतोय ते यामुळेच बघतोय. आज आज हिंदुस्थान म्हणून आपण जे म्हणतोय ते छत्रपतींची आपल्याला दिलेली देणगी आहे.
पण छत्रपतींवर वारंवार अशा पद्धतीनं टिप्पणी करणं, तेही केंद्रीय नेत्यांकडून, या कितपत
हे सगळं लोकशाहीमध्ये शेवटी मतदारांनी आणि नागरिकांनी ठरवायचं असतं की ज्यांना तुम्ही निवडून दिलं, जे प्रतिनिधी म्हणून तुम्ही पाठवले ते प्रतिनिधी कशा प्रकारचे आहेत आणि ते काय करतायत, त्यांची कर्तव्य काय आणि त्यांची वक्तव्य काय असतात. त्यांना जे काम करायचं आहे ते सोडून अशा प्रकारची वक्तव्य जर करत असतील, आज जर देवालाच जर तुम्ही काय कुठच्या तरी एका चौकटीत बसवायचा प्रयत्न करत असाल तर ते मतदारांनी लक्षात घ्यायला हवं की आपण संस्कृती आपली कुठे चालली आहे, संस्कार आपले कुठे चालले आहेत.
लातूरमधून विलासरावांचं नाव हे शंभर टक्के आम्ही घालवून दाखवू असा पण खरं तर रवींद्र चव्हाण यांनी उचललाय.
ते सगळ्यांच्याच बाबतीत तसं करू शकतं, जे ठरवाल ते करायचे, कारण सगळी यंत्रणा त्यांच्याजवळ आहे. आज ही जी वक्तव्य करतायत बेतालपणे, याला कुठंतरी प्रशासन आडवं का येत नाही? इथे पोलीस काय करतायत? आज लॉ एन्फोर्सिंग एजन्सीचं काम आहे आणि मग तुमचं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे, तुम्हीच सांगता की मॉडेल कोड ऑफ कोड ऑफ कंडक्टचा वापर आणि त्याचं एकदा ते एन्फोर्समेंट झाली की आम्ही मग बाकीच्या गोष्टी कुठच्याही इतर गोष्टी उल्लंघन त्याचं होणार नाही ते कटाक्षाने बघू. मग अशा प्रकारचे याला कोण लगाम कोण घालणार? आणि मग इथेच लोकशाहीचा जो खरा शिलेदार आहे तो मतदार आहे. मतदारांनी लक्षात घ्या आणि ते कृतीमधून दाखवा की तुमच्या मतामध्ये काय ताकद आहे, आणि हे दाखवण्याची वेळ आज आलेली आहे.
विलासराव देशमुख यांचं नाव त्यांनी घेऊन स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे.
त्यांनी केलेलं काम, त्याचं एक एक दशांश तरी काम जे बोलतात त्यांनी केलेलं असेल तर त्यांना तरीही अधिकार होत नाही, एक दशांश काम केलेलं असेल.
सर, एक वेगळा प्रश्न आहे की
देसाई साहेब, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांचा जो कुलाब्यात काही गोंधळ झाला त्याच्यानंतर आता पृथ्वीराज चव्हाण यांनी मागणी केलेली आहे की कुलाब्यातील तीन वॉर्ड मधली निवडणूक आहे ना ती थेट रद्द करा. तुमची काय भूमिका आहे?
रद्द रद्द करा रद्द करावी याचं कारण की त्यांची वक्तव्य आलेली आहेत, कशा प्रकारे बोलतायत.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस
विधानसभेचा अध्यक्ष एक त्याला गरिमा आहे, एक एक त्याला एक चांगल्या प्रकारची प्रतिमा आहे आणि त्या त्या तशा प्रकारच्या अधिकाऱ्याने अशा प्रकारचा आपल्या अधिकारांचा किंवा आपल्या खुर्चीचा गैरवापर करू नये. कुठच्याही पोलीस अधिकाऱ्याला तिथून थेट ऑर्डर्स वगैरे देणं हे शोभत नाही.
एकवीस उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरू दिला नाही.
आणि
त्याच्यामध्ये हरिभाऊ राठोडांपासून अपक्ष मनसे सर्वच उमेदवार त्या ठिकाणी.
ते सगळ्यांनी ते सगळ्यांनी पाहिलं, माध्यमांनी दाखवलं. आता जे आता कृती आहे, एक तर कृती ही न्यायालयाजवळ ज्या काही गोष्टी आहेत त्या न्यायालयाने सुओमोटो म्हणून या गोष्टींवर कृती केली पाहिजे, किंवा आज तिथे राज्य निवडणूक अधिकारी, राज्य निवडणूक आयोग आहे, राज्य निवडणूक आयोगाने त्वरित कार्यवाही कारवाई याच्यावर करावी. तिथे निव निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांनी सांगावं आणि यावर ही कृती झाली नाही तर तिथे ज्या प्रकारचा खेळ सुरू आहे की तुम्हाला कोण प्रतिस्पर्धी नकोच आहे, तुम्हाला कोण काही तुमच्या समोर काहीच हे नाही आणि मतदारांना तुम्ही मानतच नाही आहात, हे या कृतीतनं सरळ सरळ दिसतं.
सर, एक वेगळा प्रश्न, मनसेने बंडखोर उमेदवारांवर कुठल्या पद्धतीची कारवाई?
कारवाई जी पक्षविरोधी करणाऱ्या पक्षविरोधी कार्य कार्य करणाऱ्यांवर कारवाई केली आणि शिवशक्ती म्हणजे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, Maharashtra नवनिर्माण सेना आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचा एक चांगला संगम झालेला आहे आणि त्या ह्याने आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आम्हाला चांगलं
सर, राज्य निवडणूक आयोगाकडून दोन हजार चारच्या आदेशाची अंमलबजावणी सुरू झाली आहे.
हा
राज्य निवडणूक आयोगाकडून दोन हजार चारच्या आदेशाची अंमलबजावणी आता सुरू झाली आहे. ज्या राजकीय पक्षांची पक्षांनी बिनविरोधावर आक्षेप घेतला त्यांना पुन्हा एकदा आता संधी दिली जाते.
त्याचं कारण ज्यावेळेला नंदलाल हे राज्य निवडणूक आयुक्त होते त्यावेळेला महानगरपालिका, मला वाटतं उत्तर Maharashtra तील एका महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचं हे झालं होतं. त्यावेळेला डिसेंबर दोन हजार चार मध्ये त्यांनी एक आदेश काढला होता की बिनविरोध जरी प्रक्रिया कुठची पार पडली असेल तरी त्याचा अहवाल त्या महानगरपालिकेच्या आयुक्तांकडनं राज्य निवडणूक आयोगाजवळ यायला पाहिजे आणि राज्य निवडणूक आयोगाने त्याला संमती दिल्यानंतरच तुम्ही तो निकाल तशा प्रकारे जाहीर करू शकता. परंतु तिथे त्या याचं हे उल्लंघन झालेलं आहे आणि म्हणून या सगळ्या ज्या काही कायद्याच्या बाबतीमध्ये ज्या विचारविनिमय करून ज्या त्यांच्याजवळून न्याय अपेक्षित आहे त्याच्यामध्ये न्यायालय सुद्धा आलं, सुओमोटो या गोष्टी निश्चितच ते बघू शकतात. त्यानंतर राज्य निवडणूक आयोग आहे, राज्य निवडणूक आयोग आहे, महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, जे डीईओ म्हणून त्यांची नेमणूक आहे. तर या सगळ्यांनी मिळून ही प्रक्रिया अगदी कायद्याच्या चौकटीत बसेल अशा रीतीने पार पाडली पाहिजे. अन्यथा तिथं उल्लंघन झालं असेल तर तिथे निवडणुका या घेतल्याच पाहिजेत. याचं कारण तिथे कोणीही जे बिनविरोध आले त्यांना मतदारांना संधीच दिलेली नाही आहे की मतदार तिथे त्यांचा मतदानाचा हक्क तिथे अदा करतील, मतदान करतील आणि आपला प्रतिनिधी निवडतील.
अधिकार.
हीच लोकशाहीतली प्रक्रिया असते आणि हेच न झाल्यामुळे निवडणूक मग कशाला जे म्हणतोय आपण, तर तुम्ही सरसकट तुमच्याच याने मतदारांना बाजूला ठेवून लोकशाही जर पायदळी तुडवत असाल तर मग त्याला अर्थ नाही.